गुड मॉर्निंग फ्रेंड्स, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी रसिका आपलं स्वागत करते. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे उपवासाचे रताळ्याची गुलाबजाम. तर ती कशी करायची, चला जाऊया आपण रेसिपीकडे. गुलाबजाम बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धा किलो रताळी, मिल्क पावडर आणि साखर. सर्वप्रथम आपल्याला जी रताळी आपण घेतली आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. रताळे स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर आपल्याला ती वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता रताळे वाफून झाले आहेत, ते गार झाले की आपण त्याची साल काढून घेऊया. रताळ्याची साल काढून झाली की आपल्याला ते स्मॅश करायचं आहे. तुम्ही एक स्मॅश हाताने करू शकता किंवा आपली बारीक किसणी असते त्या किसणीने किसू पण शकतात. आता तुम्ही बघू शकता की हाताने छान स्मॅश झालं आहे. त्यामध्ये आता आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे. मिल्क पावडर टाकली की आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर टाकल्यानंतर ती कमी जास्त झाली तरी काही प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही बघू शकता की रताळ्याच्या पिठाचा गोळा छान तयार झाला आहे. तर आता आपण गुलाबजाम बनवून घेऊया. गुलाबजाम बनवण्यासाठी आपल्या आवडीनुसार तुम्ही आकार छोटा किंवा मोठा घेऊ शकतात. आता आपले गुलाबजामचे गोळे छान तयार झाले आहे. तर आता आपण ते तळायला घेऊया आणि एका साईडला पाक तयार करायला घेऊया. गुलाबजाम बनवण्यासाठी आपल्याला अडीच वाट्या साखर घ्यायची आहे. अडीच वाटी साखर घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये साडेतीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. पाणी घातलं की आपल्याला वीस मिनिट मीडियम फ्लेमवर पाक तयार करायला ठेवायचा आहे.
पाक तयार करताना आपल्याला नॉर्मल चिकटपणा त्या पाकामध्ये हवा आहे, खूप चिकटपणा नको आहे. आपला पाक इकडे तयार होतो तोपर्यंत आपण गुलाबजाम तळायला घेऊया. त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये साजूक तूप तळण्यासाठी घ्यायचं आहे. गुलाबजाम तळताना आपल्याला तूप चेक करून घ्यायचं आहे. एकदम थंड तुपातही तळायचं नाही, एकदम गरम तुपातही तळायचे नाही आहे. त्यामुळे चेक करून नंतर गुलाबजाम आपल्याला तुपात सोडायचे आहेत. आणि जर तुम्हाला तेलात तळायचे असेल तेही करू शकतात, हे ऑप्शनल आहे. ज्याला तुपात तळायचे त्याने तुपात तळा किंवा तेलात तळा. तुम्ही बघू शकता की गुलाबजामला कलर किती सुंदर आला आहे. आता आपण ते गुलाबजाम रेडी झाले की आपल्याला ते पाकात घालायचे आहेत. एका साईडला आपले गुलाबजाम तळून रेडी होत आहेत आणि एका साईडला आपला पाकही रेडी झाला आहे. तर आता गुलाबजाम तळून झाले की आपल्याला त्या पाकात घालायचे आहेत. आपले गुलाबजाम तयार झाले की लगेच आपल्याला पाकात घालायचे आहे. म्हणजे इकडे गुलाबजाम तळायचे आणि लगेच डायरेक्ट पाकात घालायचे. अशाच प्रकारे आपण बाकीचेही गुलाबजाम तळून घेऊया आणि ते पाकात घालूया. अशा प्रकारे आपले सर्व गुलाबजाम आता तळून झालेले आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. मी सांगितलेल्याप्रमाणे उपवासाचे रताळ्याची गुलाबजाम तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर आम्ही दोघी बहिणी ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.